नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी परीसर अभ्यास पाठ पहिला आपल्या अवतीभवती हा घटक आज आपण पाहणार आहोत. सांगा पाहू, या सर्व वस्तू तुम्हाला नक्की ओळखता येतात का? बघा, चित्रामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत. बॅट आहे, कप आहे आणि माठ आहे जो मातीने बनवलेला आहे आणि एक दोऱ्याचा धागा पण आहे. तुम्हाला माहिती आहेत का या वस्तू कोणकोणत्या पदार्थापासून बनल्या आहेत? ते पदार्थ कोठे सापडतात? या वस्तूंचे उपयोग सांगा. बॅट ही लाकडापासून बनलेली असते हे आपल्याला माहीत आहे. हा माठ मातीचा बनलेला असतो. त्याचा उपयोग आपण पाणी साठवून ठेवण्यासाठी करतो. तसेच उन्हाळ्यात पाणी थंड राहण्यासाठी देखील आपण माठ वापरतो. तसेच बॅटीचा उपयोग आपण खेळण्यासाठी करतो. तुम्ही तुमच्या घरी बॅट बॉल खेळत असाल त्यावेळेस, त्यामुळे तुम्हाला माहीत असेल बॅटीचा उपयोग आपण खेळण्यासाठी करतो. हा कप आहे, तो कप चिनी मातीपासून बनवला जातो. त्याचा उपयोग चहा पिण्यासाठी किंवा वेगळे कोणतेही द्रवपदार्थ पिण्यासाठी वापरला जातो. येथे दोऱ्याचा धागा आहे. त्या धाग्याचा उपयोग आपण कपडे शिवण्यासाठी किंवा इतरही काही कामे करण्यासाठी वापरतो. आता इथे काही फळे दाखवली आहेत. केळी आहे, आवळा आहे आणि हे मक्याचं कणीस आहे. या वस्तूही तुम्हाला ओळखता येतील. या कोठे मिळतात? या वस्तूंचा उपयोग सांगा. आता हे केळी आपल्याला शेतात मिळते आणि आवळा देखील आपल्याला शेतातूनच झाडाला मिळतो. त्याचप्रमाणे ही मका आहे, याचा उपयोग आपण जनावरांना चारा चारण्यासाठी किंवा खाण्यासाठी देखील केला जातो किंवा आपणही मक्याचे कणीस भाजून खातो. तुम्ही तुमच्या घरी असे मक्याचे कणीस भाजून खात असाल. अशाच काही वस्तू, अजूनही काही वस्तू आपल्या अवतीभोवती असतात. आता अवतीभोवती नजर टाकू. पहा, अवतीभोवती काय काय असते? झाडे असतात, अनेक वेगवेगळ्या वस्तू असतात. त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. तिथं घरे असतात, शेती असते, प्राणी असतात, पक्षी असतात, झाडे असतात किंवा नदी असते. इथे चित्र दाखवले आहे. या चित्रामध्ये झाडे आहेत, एक गाव आहे, गावामध्ये राहणारे वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, त्या सर्वांचा मिळून एक परिसर बनतो. डोंगर आहेत, आपल्या आजूबाजूला अशा अनेक वस्तू असतात, त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. त्यात माती, दगड, धोंडे आहेत, नद्या, नाले, तळी आहेत, हवा आहे, डोंगर आणि टेकड्या आहेत, जंगले आहेत, शेते, घरे आणि रस्तेही आहेत, उजाड माळराने आहेत. वेगवेगळे प्राणी आपल्या सभोवताली असतात. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वेली यांनी आपला परिसर सजला आहे. आपणही या परिसराचा एक भागच आहोत. अशा प्रकारे आपण आणि आपल्या परिसरामधील ज्या वस्तू आहेत त्या आपल्या अवतीभोवती असतात. आता आपण आपल्या परिसरातील एक दगड आणि एक चिमणी याची तुलना करू. बघा, हा परिसर, आपल्या परिसरात असे अनेक दगड असतात, त्यापैकीच हा एक दगड आहे. दगड जिथे आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी उचलून हलवले तर त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही, दगडाला पिल्लेही होत नाही. तुम्ही तुमच्या परिसरातील दगडाचे निरीक्षण केले असेल, तो दगड तुम्हाला कधी हलताना दिसत नाही किंवा त्याची वाढही होत नाही, तो इकडून तिकडे जात नाही. आपण जर उचलला तरच तो दगड त्याची जागा बदलली जाते. त्याचप्रमाणे आपण किंवा दगडाला पिल्लेही होत नाहीत. त्याचप्रमाणे आपण चिमण्यांचे पाहू. चिमण्यांचे तसे नाही. आता तुम्ही तुमच्या घरी सभोवताली चिमण्या देखील पाहिल्या असतील. चिमण्यांचे तसे नसते. चिमण्यांना घरटे बांधायचे असते, त्यासाठी चिमण्या आपणहून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे, धान्याचे कण खातात, ते खाऊन त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लांची खूप काळजी घेतात. बघा, चिमण्यांचे तसे नसते. चिमण्या आपल्याला इकडून तिकडे उड्या घालताना आपण पाहतो किंवा ते आपण जसे घर बांधून राहतो तसे ते स्वतःचे घरटे बांधतात आणि राहतात. आता चिमणी आणि दगड यांच्यात हे फरक का दिसतात? चिमणी सजीव आहे तर दगड निर्जीव आहे. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात, सजीव आणि निर्जीव वस्तू. सजीवांचे दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. जशी प्राण्यांना पिल्ले होतात तशीच बियापासून वनस्पतीची रोपे होतात. ती वनस्पतींची पिल्लेच असतात. म्हणजे जसे प्राण्यांना लहान लहान पिल्लं असतात, बाळं असतात, तसे वनस्पतींच्या झाडाखाली आपण पाहतो बिया पडून त्याचे रोप उगवलेले असते. ते उगवलेले रोप ही वनस्पतींची पिल्लेच असतात. रोपांची वाढ होऊन ती लहान मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहे हे समजते. बघा, तुम्ही निरीक्षण केलं असेल, झाडे आपल्याला इकडून तिकडे चालताना किंवा हलताना दिसत दिसत नाहीत, परंतु लहान झाड मोठे झालेले मात्र आपण पाहतो. म्हणजेच वनस्पतींची वाढ होते. यावरूनच वनस्पती सजीव आहे असं समजलं जातं. वनस्पती हालचालही करतात, म्हणजेच वनस्पती हालचाल करतात म्हणजे कशा हालचाल करतात? कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात, यालाच वनस्पतीची हालचाल असे म्हणतात. पण वनस्पतीमधील सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाहीत. बघा, आपल्याला वाटतं वनस्पती तर एका जागेवरून दुसरीकडे जात नाहीत, मग त्या सजीव कशा? पण त्यांची हालचाल आपल्याला सहज लक्षात येत नाही. रोपांनाही त्यांची वाढ होते म्हणजेच त्यांची हालचाल होते. रोपांनाही अन्नाची गरज असते. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडे तिकडे मात्र जाऊ शकत नाहीत. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जकडलेल्या असतात. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा फार मोठा फरक आहे. बघा, वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडे तिकडे जाऊ शकत नाहीत. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जकडलेल्या असतात, म्हणजे त्यांची मुळे जमिनीत असतात आणि वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा मोठा फरक आहे.
सांगा पाहू, चित्रातील वस्तू सजीव आहेत की निर्जीव आहेत ते सांगा. सजीव असेल तर ती वस्तू वनस्पती आहे की प्राणी आहे ते सांगा. आता आपल्याला इथे एक झाड दिसत आहे. झाडांची वाढ होते म्हणजेच लहान झाड मोठे होत जाते, म्हणून झाड सजीव आहे. ससा ससा आहे, ससा पण हालचाल करतो म्हणजेच ससा सजीव आहे. बेडूक पण सजीव आहे. सिलेंडरची टाकी निर्जीव आहे, ती आपल्याला हलवण्यासाठी इकडून तिकडे न्यावी लागते. ग्लास पण निर्जीव आहे. तसेच झाडाचे रोपटे सजीव आहे, ते लहानाचे मोठे होते आणि कढई निर्जीव आहे.
आता आपण इथे सजीव आणि निर्जीव असे वर्गीकरण केले आहे. ससा, बेडूक, झाड सजीव आहे आणि सिलेंडरची टाकी, कढई आणि ग्लास निर्जीव आहेत. आता पुढे पहा, माणूस तर परिसरातून कितीतरी वस्तू मिळवत असतो. कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातून मिळतात. यापासून आपण कापड विणतो. पहा, माणूस परिसरातून चटया, टोपल्या, वहीचा कागद अशा गोष्टी बनवतो. घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते.
काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पती नवीन रोपे तयार होतात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. बघा, परिसर किती महत्त्वाचा असतो. वनस्पतींना, प्राण्यांना परिसरातूनच मदत मिळत असते. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्यांचा परिसरावर काय परिणाम होत असेल? मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे, कोल्हे यासारखे प्राणी खातात. पोट भरता भरता परिसर स्वच्छ करतात. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. त्यामुळे माती कसदार होते आणि कसदार मातीमुळे वनस्पतीचे पोषण होते. म्हणजेच निर्जीव वस्तूमध्येही सजीवामुळे बदल घडून येतात. अशा प्रकारे परिसरातून आपल्याला वेगवेगळ्या वस्तू मिळतात किंवा त्या वस्तूंचे सुद्धा परिसरावर काही परिणाम होतात. त्या कुजलेल्या वस्तूपासून माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतीचे पोषण होते आणि म्हणजेच निर्जीव वस्तूमध्येही सजीवामुळे बदल घडून येतात. आता माहीत आहे का तुम्हाला, मेंढीसारखा केसाळ प्राणी झुडपांची पाने खातो. त्यावेळी मेंढीच्या केसात काही वनस्पतीच्या बिया अडकतात. ती मेंढी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर बिया तिथे पडतात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतीची
नवीन रोपे तयार व्हायला मदत होते. म्हणजे प्राणी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात.
मुलांनो, आता आपण या पाठातून काय शिकलो ते पाहू. आपल्या परिसरात अनेक वस्तू आहेत. काही सजीव आहेत आणि काही निर्जीव आहेत, हेही आपण शिकलो. सजीव स्वतःहून हालचाल करतात हेही आपण पाहिले. सजीवांना अन्नाची गरज असते. अन्न खाऊन त्यांची वाढ होते. त्यापासून त्यांच्यासारखेच सजीव तयार होतात. सजीवामध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पती असतात. सजीवांच्या सर्व गरजा परिसरातूनच भागवतात. निर्जीव वस्तूमध्येही सजीवामुळे बदल घडून येतात. परिसरातील सर्व घटक एकमेकावर अवलंबून असतात. आता हे नेहमी लक्षात ठेवा, परिसरातून मिळणाऱ्या वस्तूमुळे सर्व सजीवांच्या गरजा भागतात. अशा वस्तू वाया जाऊ देऊ नयेत. परिसराची हानी आपल्या हातून होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आपल्या अवतीभोवती हा पाठ पूर्ण झाला आहे. या पाठाचे तुम्ही घरी वाचन करायचे आहे. स्वाध्याय आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.